स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्याकडून दुचाकी चोरास अटक. कलगाव, तालुका महागाव येथील संतोष राऊत, वयवर्ष एकावन्न, यांची दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी के सोळा झिरो पाच दिनांक सात ऑगस्ट रोजी चोरीस गेल्याची तक्रार महागाव पोलीस ठाणे इथं केली आहे. दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी पेट्रोलिंग करत असतेवेळी खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीतून एक तरुण छत्रपती संभाजी महाराज चौक, उमरखेड बायपास इथं विना वाहन क्रमांकाचा दुचाकी घेऊन उभा असल्याची माहिती मिळताच तिथे जाऊन त्याची चौकशी केली असता त्यानं त्याचे नाव अनिकेत गजानन कामारकर, वयवर्षे एकवीस, राहणार महागाव असं सांगितले. दुचाकीविषयी विचारपूस केली असता त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याला पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यानं ही दुचाकी कलगाव येथून चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला पुढील कारवाई करता महागाव पोलीस यांच्या ताब्यात देण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, मुन्ना आडे, संतोष बोरगे, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड, तेजाब रणखांब, सुभाष जाधव, सुनील पंडागळे, श्री रवींद्र श्रीरामे आणि राजेश जाधव यांच्या पथकानं ही कामगिरी पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.